गजकेसरी स्टीलतर्फे जिल्ह्यात पहिल्यांदा फॅमिली फेस्ट कार्यक्रम उत्साहात. जालना येथील गजकेसरी स्टील कंपनीची सळई जळगावात लक्ष्मण ट्रेडर्सच्या माध्यमातून गेल्या सात वर्षांपासून जळगावकरांच्या पसंतीला उतरली आहे. कमी वेळात सर्वात जास्त लोकांच्या पसंतीला उतरलेली एकमेव स्टील कंपनी म्हणजे म्हणजेच के गजकेसरी स्टील कंपनी. जालना जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट आणि दर्जेदार स्टील कंपनी ज्यांची जळगावात बुधवारी बारा जून रोजी गजकेसरी स्टीलतर्फे कौटुंबिक मेळावा घेण्यात आला. यामध्ये कंपनीच्या सर्व जुन्या नव्या उत्पादनाची माहिती जिल्ह्यातील नामांकित अभियंता, कंत्राटदार, विकासकांना कंपनीच्या अधिकाऱ्यांना देण्यात आली. जळगाव जिल्ह्याचे अधिकृत विक्रेते लक्ष्मण ट्रेडर्सतर्फे शहरात अभियंते, विकासक, बिल्डर्स, कंत्राटदार यांचा कौटुंबिक मेळावा आयोजित केला होता. यावेळी उपस्थितांना जालना येथील गजकेसरी स्टीलचे अधिकारी गोपाल नरेश जिंदल यांनी कंपनी व उत्पादनाविषयी माहिती दिली. त्यानंतर जळगाव जिल्ह्यातून गजकेसरी स्टीलच्या उत्पादनाचा उगम, विकास आणि त्याबाबत सविस्तर माहिती लक्ष्मण ट्रेडर्सचे विक्रेते रवींद्र शर्मा यांनी दिली. जिल्हाभरात ग्राहकांच्या विश्वासावर विक्रेत्यांचे जाळे निर्माण झाल्याचे ते म्हणाले. जालना येथील कंपनीचे मार्केटिंग मॅनेजर हेमंत साठे यांनी कंपनीच्या उत्पादनाची माहिती देऊन त्याचा उपयोग व मजबुती याविषयी पीपीटीद्वारे सविस्तर सांगितले. यावेळी जिल्हाभरातून तीनशेच्या वर अभियंते, विकासक, बिल्डर्स, कंत्राटदार आपल्या कुटुंबातर्फे उपस्थित होते.
एक फर्नेस डाली थी थर्टी टन्स की, जिसके कारण क्या हुआ, हमने हमारा खुद का बिलेट बनाना शुरुआत की है. जब हम बिलेट बनाते खुद का तो we have the power कि हम केमिकल कॉम्पोजिशन जो होता है सलिए के अंदर वो हम टेस्टिंग करके सुधार करके बना पाए. जो आपने स्पेक्ट्रोमीटर देखा था जिसके अंदर लॉलीपॉप टेस्टिंग होता था, जिसके उदाहरण हमने यहाँ पर सैंपल पे भी रखे थे, उसके कारण आप जो फोर मेजर कंपोनेंट्स होते हैं सलिए के अंदर, जो है कार्बन, सल्फर, फॉस्फोरस और मैग्नीज, ये चारों हम कंट्रोल कर पाते थे. उसके बाद टाइम बढ़ता गया, हमारे कंपनी के अंदर ग्रोथ होती रही एंड ट्वेंटी ट्वेंटी वन में हमने सेकंड फर्नेस और सेकंड रोलिंग मिल डाली है, जिसके कारण आज के डेट के अंदर कंपनी का इंस्टॉल्ड कैपेसिटी बारह सौ टन प्रतिदिन का हो चुका है. ये जो ग्रोथ होने वाली है ये कहीं ना कहीं आप सभी लोगों की वजह से होने वाली है, आप सभी लोगों के सपोर्ट की वजह से होने वाली है. मैं एक दो तीन चीजें आपको टीएमटी के बारे में बताना चाहूंगा. टीएमटी के अंदर टेम्परेचर जो होता है, चाहे वो मोल्टन मेटल का रहे या चाहे वो सलिए का रहे, ये बहुत इंपॉर्टेंट होता है मैन्युफैक्चरिंग के लिए. जब हम सोलह सौ डिग्री पर मेल्ट करते हैं, उसके बाद कॉन्स्टेंटली जब हम सीसीएम में उसकी ढलाई करते हैं, जब हम बिलेट बनाते हैं, तो हम मेक श्योर करते हैं कि टेम्परेचर मेंटेन रहे.
सिमिलरली जब वो सी सी एम से बाहर निकलता है, जब वो सोलह सौ से डिग्री से लेके ग्यारह सौ डिग्री पर आता है, जब हम लोग कोशिश करते हैं, जो मेन अपना कारण होता है, आज हेमंत सर ने आपको डक्टिलिटी के बारे में बताया है कि पाँच सौ पचास डी होता है। ये डी जो डक्टिलिटी होता है, ये कहीं ना कहीं आपके थर्मेक्स जो होता है, थर्मेक्स टेक्नोलॉजी एक जर्मन बेस्ड टेक्नोलॉजी है, उसके माध्यम से होता है। डक्टिलिटी के लिए जो हम क्या करते हैं, जब थर्मेक्स के पहले हम मेक श्योर करते हैं कि टी एम टी का टेम्परेचर फिर भी नौ सौ अस्सी से लेके हज़ार डिग्री तक रहे। जब वो थर्मेक्स में जाता है तो क्या होता है, पानी के प्रेशर के कारण सलिया का जो आउटर हिस्सा होता है वो ठंडा हो जाता है तो कड़क हो जाता है, और जो अंदर का जो पार्ट होता है वो सॉफ्ट रहता है। इसको हम हमारे केमिकल टर्म्स में मार्टेनसाइट एंड फेरेनाइट बोलते हैं। तो अगर आप वो चीज़ भी टेस्ट करना चाहे तो यहाँ पर हमारे पास सैंपल है, जिसके कारण क्या होता है, जो आउटर कवरिंग होता है वो बस तीस परसेंट होता है जो हार्ड होता है, और सेवेंटी परसेंट जो होता है इनर सॉफ्ट पार्ट, जिसके कारण हमारे पास इलोंगेशन रहे, टेंसाइल स्ट्रेंथ रहे या यील्ड रहे, ये सभी चीज़ हमें उस कारण मिल जाती है। मैं बस आप लोगों से यही विनती करूंगा कि आप लोग हमारे साथ जुड़ते रहे, बढ़ते रहे, और हमें गजकेसरी का जो परिवार है, जो आज मैम ने इतने अच्छे से बताया है, इसको कंटिन्यूसली ग्रो करते रहे। धन्यवाद।
गज केसरीचा जो कार्यक्रम आहे स्नेह मेळावा, आणि आपली कंपनी गेल्या सात वर्षापासून महाराष्ट्रात नामांकित कंपनी म्हणून ओळखली जाते. ग्राहकांपर्यंत स्टीलचे आपण सप्लाय आहे, नेमकं कंपनीचं वैशिष्ट्य काय आहे?
साहेब, ही आमची कंपनी दोन हजार सतरा साली अ, चालू झालेली आहे आणि आमचे जे डायरेक्टर्स आहेत, मेन आमचा पाया जो आहे तो सगळा यंग आहे. यंग जनरेशन असल्यामुळे जे काही या क्वालिटी लगत जे काही इम्प्रूव्हमेंट करायचं असेल, मशिनरीचं म्हणा, रॉ मटेरियल पर्चेसिंग म्हणा, हे सगळं उत्कृष्ट दर्जाचं आम्ही करतो आणि जे काही क्वालिटीसाठी मेंटेन करायला पाहिजे ते सगळं parameter as per I S standard आम्ही मेंटेन करतो. आणि लोकांचं जे आम्हाला सहभाग मिळालं, लोकांचा जो सहकार्य मिळाला, जळगाव स्पेसिफिकली म्हणा किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये, आज आम्ही पहिले जेव्हा चालू केली तेव्हा सातव्या नंबरवरती होतो जालन्यामध्ये, आज आम्ही चौथ्या नंबरवरती पोचलेलो आहे. म्हणजे हे सगळं जे काही डेव्हलपमेंट आहे ते यंग जनरेशन असल्यामुळे आणि चांगल्या लोकांच्या सहकार्य मिळाल्यामुळे जे काही डीलर्स आहेत, डिस्ट्रीब्युटर्स आहेत आणि बिल्डर्स आहेत, आणि आज जो मेळावा आम्ही घेतलेला आहे तिथे जळगावमधले नामांकित लोकं जसे मिलिंद राठी, खडगे साहेब हे सगळे उपस्थित होते त्याच्यामध्ये.